तुमचेही मुलं चणे किंवा गाजर आणि बीट्स खायला नकार देत असेल तर नक्की त्यापासून अगदी छान या पद्धतीचा नाश्ता त्यांना करून द्या. नक्की ते अगदी आवडून खातील याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तर सर्वात प्रथम आपण टोमॅटोची चटणी बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे कढई गरम केली. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये चमचेभर तेल गरम करून अगदी छान या पद्धतीने सर्वात आधी आपण जिरे हे फुलवून घ्यायचं. लगेच अर्धा चमच्याभर उडीद डाळ, एक चमचेभर चणा डाळ आपण यामध्ये छान हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत याला तेलामध्ये परतून घेणार आहोत. ह्या दोघीही डाळी अगदी छान हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत परतल्यानंतर लय मध्यम आकाराचे दोन ए दोन ते तीन पिकलेले अगदी बारीक असे चिरून घेतलेले टमाटे. कितपत आपल्याला चटणी बनवायची आहे त्यानुसार आपण टमाट्यांचं प्रमाण कमी जास्ती करून घेऊ शकतो. त्यांना व्यवस्थित मिक्स करून घेतले. अगदी थोडीशी चिंच, चिंच नसेल तर चिंचेच्या जागेवरती आपण आमचूर पावडरचा वापर केला तरी काही हरकत नाही. अगदी थोडंसं यामध्ये साखर, चवीनुसार मीठ घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. टोमॅटो आपण एक अर्धा मिनिटभर व्यवस्थित मिक्स करून घेतले. त्यानंतर काय करायचं, आता यामध्ये आपण लाल तिखट हे घालत आहोत आवडीनुसार. कितपत आपल्याला चटणी ही ला-, तिखट बनवायची त्यानुसार लाल तिखट तिला देखील आपण व्यवस्थित मिक्स करून घेतली. ते मिक्स करून झाल्यानंतर अगदी थोडंसं कपभर पाणी घालून आता मंद आचेवरती आता हे टोमॅटो छान मऊ होईपर्यंत आपण झाकण ठेवून यांना शिजवून घेणार आहोत. तर तीन ते चार मिनटं मी मंद आचेवरती यांना शिजवून घेतलं आहे. ह्या पद्धतीने आपले टमाटे हे शिजून तयार झाले आहे. थोडंसं पाणी असलं तरी काही हरकत नाही. लय गॅस हा बंद करायचा. हलकंसं गार झाल्यानंतर लगेच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून ह्या पद्धतीने आपण चटणी ही तयार करून घ्यायची. अगदी परफेक्ट अशी आपली चटणी ही तयार झाली. त्यानंतर फोडणी पात्रामध्ये तेल गरम करून लय अगदी थोडासा कढीपत्ता, मोहरी अगदी छान तडतडल्यानंतर लय गरमागरम फोडणी यावरती लावून अगदी छान चटपटीत चवीची आपली टोमॅटोची चटणी ही तयार झाली. याला आपण डोशासोबत, इडलीसोबत देखील खाऊन घेऊ शकतो. तर त्यानंतर लगेचच आता आपण चणे आणि बीट्सचा डोसा हा बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे रात्रभर भिजवून घेतलेले काळे चणे, कुठल्याही प्रकार आपण हरभऱ्यांचा वापरला तरी काही हरकत नाही. तर एक वाटी इथे मी चणे घेतले, लगेच बारीक किसून घेतलेलं गाजर, बारीक किसून घेतलेलं बीट्स, गाजर बीट्सचं प्रमाण थोडंफार कमी जास्ती झालं तरी काही हरकत नाही. आपल्या आवडीनुसार गरजेनुसार आपण यामध्ये टाकून घेऊ शकतो. लगेच चवीनुसार मीठ आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. जे जे आपल्याला काही इन्ग्रेडियंट्स टाकायचे किंवा तुम्हाला थोडाफार बदल करायचा असेल, मुलं आपल्या भाज्या खात नसतील कुठल्याही प्रकारचे, त्या देखील आपण यामध्ये वापरलं तरी काही हरकत नाही. चवीनुसार मीठ घातल्यानंतर लगेच अगदी व्यवस्थित आपल्या पदार्थाला बाइंडिंग येण्यासाठी यामध्ये आपण ज्वारीचं, बाजरीचं किंवा दाद सॉरी डाळीचं कुठल्याही प्रकारचा आपण पिठाचा वापर केला तरी काही हरकत नाही. इथे दीड चमचेभर मी डाळीचं पीठ घेतले. लगेच एक कपभर पाणी घालून ह्या पद्धतीने अगदी फाईन अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची. जसे आपण डो-, डोशासाठी बॅटर तयार करून घेतो अगदी परफेक्ट तसं आपण याचं बॅटर हे तयार करून घेतले.
अगदी परफेक्ट असं आपलं आता हे बॅटर तयार झालं आहे. अजिबात घट्टसर नाही आणि अगदी जास्ती पातळ देखील नाही, अशा पद्धतीचं आपलं बॅटर तयार करून घ्यायचं. लय साईडला डोसा पॅन किंवा आपला रेग्युलर तवा देखील आपण गरम करून घेतला तरी काय हरकत नाही. तवा हा तापल्यानंतर काय करायचं, पाण्याचा सबका न मारता इथे आपण तेल लावून याला बनवून घेणार आहोत. तर तेल लावल्यानंतर लगेच आपल्याला कसा हवा आहे डोसा, जाड बारीक आपल्या आवडीनुसार आपण बनवून घेऊ शकतो. आता मी इथे अगदी जाड किंवा अगदी बारीक ह्या पद्धतीचा बनवून घेते. अगदी जास्ती जाड देखील नाही आणि अगदी जास्ती बारीक देखील नाही आहे. आणि लहान मोठा आकार आपल्या आवडीनुसार छान अशा पद्धतीने मी एका साईडने एक ते दीड दीड एक मिनिटभर त्याला छान शिजवून घेतले. लगेच दुसरी साईड देखील आपण अशाच पद्धतीने याला शिजवून घेणार आहोत. अगदी छान मऊसूत असं आपलं हे ढिंडरं हे तयार होतं. नक्की तुम्ही करून बघा, मुलं अगदी आवडून खातील एवढं छान चविष्ट तेवढंच पौष्टिक असं आपलं हे चण्या डाळीचं चण्याचं ढिंडरं हे तयार होतं. अशाच पद्धतीने आता आपण संपूर्ण पिठाचे हे ढिंडरे तयार करून घेणार आहोत. तर जेवढे आपले चविष्ट ढिंडरे झाले तेवढे चविष्ट असे आपली टोमॅटोची चटणी देखील अगदी छान तयार झाली, म्हणून मुलं अगदी आवडून खातील. नाश्त्यासाठी असो किंवा मुलांच्या डब्याला देखील आपण अगदी सहज पटकन त्यांना करून देऊ शकतो. एवढे छान असे हे दोघेही पदार्थ आपले तयार झाले. रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा.